स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा तुमच्या सर्वांच्या लाडक्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. निश्चितच शेतकरी मित्रांनो, यावर्षी तुम्ही कापूस पिकाची तिथं लागवड करणार आहे आणि एकंदरीत कापूस पिकाचे लवकरात लवकर येणारे वाणं बियाणं कोणते आहेत या संदर्भात मी तुम्हाला अतिशय थोडक्यात परंतु महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करतोय. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आपला हा व्हिडिओ इतर तुमच्यासारख्या गरजूवंत शेतकऱ्यांपर्यंत शेअर करायला मात्र विसरू नका. आता लवकरात लवकर येणारा कापूस म्हणजे किती दिवसात येतो बाबा, तुम्हाला हा प्रश्न पडलाय का? शेतकरी मित्रांनो, लवकरात लवकर जरी म्हटलं तरी एकशे चाळीस एकशे पन्नास दिवस आपल्याला कापूस काढणीला तिथं लागतच असतात. आता बऱ्यापैकी एकशे साठ सत्तर ऐंशी दिवसापर्यंत सगळेच कापूस तिथं निघून जातात. परंतु लवकरातले लवकर येणारे वाणं कोणते आहेत तर ते सगळ्यात महत्त्वाचं मी तुम्हाला सांगतोय. सगळ्यात महत्त्वाचं वाण आहे, सगळ्यात जास्तीत जास्त लवकर येतं आणि भरपूर सारे शेतकरी दोन तीन वर्षापासून या वाणाची तिथं लागवड करत आलेले आहेत. तर ते वाण आहे शेतकरी मित्रांनो यू एस ॲग्री सीड्स कंपनीचं यू एस सत्तर सदुसष्ट. शेतकरी मित्रांनो, इतर कुठल्याही वाणाच्या तुलनेत हे वाण लवकरात लवकर येतं आणि जास्तीत जास्त दोन तीन येसण्यामध्येच पूर्णपूर्ण आपला कापूस तिथं निघून जातो. एकशे पंचेचाळीस दिवसापर्यंत हा वाण तिथं शंभर टक्के काढणीला आलेला पाहायला मिळतोय आणि जास्तीत जास्त दिवाळीपर्यंत तुम्ही तुमचा कापूस वेचून घरामध्ये आणू शकता. शेतकरी बंधूंनो, हे वाण लागवड जर तुम्ही करणार असाल तर याची पाच साडेपाच फूट उंची गेल्यानंतर आपल्याला याचा शेंडा खुडणं तिथं खूप गरजेचं आहे, कारण हे वाण जास्तीत जास्त वाढतं, परंतु आपल्याला या वाणाला जास्त वाढू न देता खालून फुटवे करायचे असतात. जे बोंड आहेत तर ते पोस बोंडाची साईज चांगली होण्यासाठी सुद्धा आणि पातेगळ वगैरे थांबण्यासाठी सुद्धा आपल्याला शेंडा खुडणी करणं सत्तर सदुसष्ट या वाणाचा खूप गरजेचं आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढचं जे लवकरात लवकर येणारं वाण आहे तर ते म्हणजे राशी सीड्स कंपनीचं राशी सातशे एकोणऐंशी. शेतकरी बंधूंनो, सातशे एकोणऐंशी हे वाणसुद्धा मला स्पेशली मागच्या वर्षी खूप आवडलं होतं. या वाणाचं माझ्या एका शेतकऱ्यांनी पंधरा सोळा क्विंटल प्रति एकरातून उत्पन्न, फरदड वगैरे नाही, सुरुवातीचंच उत्पन्न शेतकऱ्यांनी गेल्या वर्षी काढलेलं आहे. याचा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. शेतकरी मित्रांनो, या वाणाची सुद्धा तुम्ही लवकर येण्यासाठी तिथं लागवड करू शकता. स्पेशली सांगायचं म्हणजे या वाणाचं जी लागवडीचं अंतर आहे तर ते पाच बाय दोन किंवा चार बाय दोन या अंतराने तुम्ही बागायती रानामध्ये लागवड करू शकता. निश्चितच भविष्यामध्ये तुम्ही डिसेंबर, जास्तीत जास्त नोव्हेंबर डिसेंबरपर्यंत पूर्णपणे कापूस काढून दुसऱ्या पिकाची तिथं लागवड घेऊ शकता. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढचं जे वाण आहे तर ते सुद्धा लोकप्रिय आहे. भरपूर सारे शेतकरी या वाणाची तिथं लागवड करत आहे, तर ते म्हणजे कोहिनूर सीड्स कंपनीचं महागुण. शेतकरी मित्रांनो, भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी मला कमेंट करून सांगितलं की सर, महागुण या नावाचं वाणसुद्धा खूप चांगलं आहे, जास्तीत जास्त उत्पन्न शेतकरी मित्र तिथं घेत आहेत आणि हे वाणसुद्धा आपल्याला लवकरात लवकर आलेलं तिथं पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, महागुण या वाणाची सुद्धा तुम्ही लवकरात लवकर काढणी करू शकता. एकशे पन्नास दिवसापर्यंत हे वाण पूर्णपणे काढणीला आलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. मित्रांनो, त्याच्यानंतर पुढचं जे वाण आहे तर ते म्हणजे राशी सीड्स कंपनीचं आपल्या सॉरी निजिडू सीड्स कंपनीचं आशा या नावाचं हे वाण आहे. मित्रांनो, हे सुद्धा लोकप्रिय वाण आहे. जास्तीत जास्त तुम्ही चौदा पंधरा सोळा क्विंटलपर्यंत प्रति एकरातून चांगलंपणे जर नियोजन केलं तर कापूस आशा सीड्सपासून काढू शकता आणि हे सुद्धा लवकरात लवकर इतर वाणांच्या तुलनेत आपल्याला काढणीला आलेलं पाहायला मिळत आहे. मित्रांनो, हे होते चार अतिशय लवकरात लवकर येणारे वाण. आता एक वाण आहे जे के सीड्स कंपनीचं पाच पाच. हे वाण भरपूर सारे शेतकरी लागवड करत नाही, परंतु हे वाणसुद्धा आपल्याला इतर वाणांच्या तुलनेत लवकरात लवकर काढणीला आलेलं तिथं पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, ह्या चार पाच वाणापैकी तुम्ही कोणतंही एक वाण निवडा. सगळ्यात भारी वाण आहे तर ते म्हणजे सत्तर सदुसष्ट, नंतर सातशे एकोणऐंशी, नंतर आशा, त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो महागुण, त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो पाच पाच. अशा पद्धतीने यापैकी जे वाण तुमच्या तिकडे उपलब्ध असेल तर ते बियाणं तिथं निवडा, त्या बियाण्याची लागवड करा. बागायती जमीन असेल तर चार बाय दोन, जिरायती जमीन असेल तर तीन बाय दीड किंवा तीन बाय एक अशा पद्धतीने अंतर ठेवून लागवड करा. लवकरात लवकर सुरुवातीलाच खत व्यवस्थापन करा, फवारण्या वगैरे चांगल्या करा. आपल्या चॅनलवरती फवारण्याचं पूर्णपणे शेड्यूल भविष्यामध्ये तुम्हाला जसं लागतंय तर त्या पद्धतीने येतच राहणार आहे. आणि हो, अजूनही कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जर केलं नसेल तर सगळ्यात महत्त्वाचं सबस्क्राईब करून घ्या, साईडची बेल आयकॉन दाबा आणि हो, तुमच्यासारख्या गरजूवंत शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला मात्र कधीच विसरू नका. तर धन्य धन्यवाद शेतकरी मित्रांनो.